नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे फूडी सागर. तर आज मी आलेलो आहे वरळी येथील बीडीडी चाळी विभागात. तर ह्या 121 बीडीडी चाळ आहेत, त्यापैकी आपण 113 नंबरच्या बिल्डिंगमध्ये जाणार आहोत. आजचा व्हिडिओ हा आपला घरचा स्वाद या सिरीजमधील असणार आहे. तर आज आपण जाणार आहोत एका आजीच्या घरी. तिला तिच्या खाद्यपदार्थाच्या नावाने ओळखलं जातं. त्या आजी तो पदार्थ बनवण्यासाठी खूप स्पेशलिस्ट आहेत त्याच्यामध्ये. तर त्या आजींचं नाव आहे ladoo aaji. तर मित्रांनो, ह्या आजी आहेत, ह्या जवळजवळ 15पेक्षा जास्त प्रकारचे त्यांचे लाडू आहेत आणि अजूनही सुद्धा त्यांच्याकडे कोणते कोणते पदार्थ आहेत ते आपण बघणार आहोत. तर त्यांचे जे लाडू आहेत ते पूर्णपणे ते स्वतः घरी त्यांचं भाजणी करण्यापासून वळवण्यापासून स्वतः ते करतात, त्यांची फॅमिली पूर्ण करते. आणि ते जे लाडू असतात ते पूर्णपणे पौष्टिक म्हणजे हेल्दी, तर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला त्याच्यावर साईड इफेक्ट होत नाही. तर आपण त्यांच्या घरी जाणार आहोत, त्यांच्या फॅमिलीशी भेटणार आहोत, त्यांच्या व्यवसायाबद्दल जाणून घेणार आहोत आणि त्या लाडूची मेकिंगसुद्धा बघणार आहोत आणि मी काही त्या प्रकारचे लाडू आहेत त्याची मी टेस्टिंगसुद्धा करणार आहे. तर चला मित्रांनो, जाऊया लाडू आजीच्या घरी. चला मित्रांनो, आपण जाऊया लाडू आजीच्या घरी. मित्रांनो, ह्याच त्या आहेत ladoo aaji. तर त्यांची आज आपण जी लाडवाची रेसिपी आहे, कोणत्या कोणत्या प्रकारचे लाडू आहेत ते आपण बघणार आहोत. नमस्कार आजी, येऊ का घरात?
नमस्कार.
या.
हा, या ना.
तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे लाडू आजींच्या घरी. तर आपण त्यांच्या फॅमिलीशी थोडं इंट्रोडक्शन घेणार आहोत. तर हे आहेत हेड ऑफ the family. काका नमस्कार.
नमस्कार, उमेश गोसावी.
उमेश गोसावी. आणि ह्या आहेत त्या ladoo aaji. आजी नमस्कार.
नमस्कार. हा, माझं नाव सौ उर्मिला उमेश गोसावी.
येस.
आता आम्ही ladoo aaji म्हणून फेमस झाले.
<laughs> आणि हे आहेत लाडू आजींचे चिरंजीव. दादा काय म्हणताय?
नमस्कार, माझं नाव अक्षय उमेश गोसावी.
नमस्कार. अच्छा.
आईला सहकार्य करतो.
हां.
तिचं एक स्वप्न आहे आपला लाडूचा व्यवसाय. पहिल्यापासूनच तिचं एक स्वप्न होतं की व्यवसाय तिला उतरायचं होतं. तर त्या सगळ्या गोष्टीसाठी मी आता ते पुढे घेऊन चाललो आहे आणि माझ्या पूर्ण कुटुंबाबरोबर.
येस. आणि या आहेत लाडू आजींच्या सुनबाई. नमस्कार ताई.
माझं नाव, नमस्कार, माझं नाव अनुश्री अक्षय गोसावी.
<laughs> हां.
मी ह्यांच्याबरोबर ह्यांच्या बिझनेसमध्ये सहकार्य करते.
अच्छा.
आणि हा छोटा लाडू वेदांत अक्षय गोसावी.
गोसावी.
हे गाईचं तूप आहे, ते भाजण्यासाठी आम्ही हे करतो.
अच्छा, ओके,
हां,
म्हणजे एक प्रमाणात टाकता तुम्ही.
बस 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 बस. हो, त्याच्या 4 किलोचा आहे, तर 4 किलोच्या हिशोबाने त्याला ते पडतं.
हा, अच्छा,
आणि पुन्हा ज्या वेळेला आई वळायला घेईल त्यावेळेला तुपाचं ॲड करावं लागतं आपल्याला.
हा, अच्छा, म्हणजे जसं लागेल तसं वापरतात.
हो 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 हो.
तर मित्रांनो बघू शकता, पूर्णपणे शुद्ध गाईच्या तुपातच ते बनवतात. कुठल्याही प्रकारे त्यांची तडजोड नाहीये मेकिंग मध्ये, क्वालिटी मेंटेन करतात. तर बघा, तरी पूर्णपणे त्यांच्याकडे शुद्ध आणि देसी जे तूप आहे तेच वापरतात त्यांच्या मेकिंगसाठी. त्यामुळे तुम्ही आता जर अनुभवणार नाहीत तुम्ही, तर मला इथे पूर्णपणे त्यांच्या ज्या शुद्ध गाईच्या काय ते तुपाचा सगळीकडे वास आहे इथे त्यांच्या घरामध्ये. मित्रांनो आता बघू शकता, हे चण्याचं जे पीठ आहे ते पूर्णपणे रेडी झालेलं आहे भाजून. आणि मशीन बघा, त्यांनी ते तर पूर्ण वाकडी करून त्याच्यातलं जे काय पीठ भाजलेलं आहे, एक त्यांना अंदाज असतो, तेवढ्या वेळ ते भाजतात आणि पूर्णपणे मग ते आता लाडू बनवण्यासाठी हे बेसनाचं पीठ रेडी झालेलं आहे. किती मोठ्या प्रमाणात ते व्यवसाय करतायत बघा तुम्ही. आणि मेन काय असतं, मेन क्वालिटी असते. क्वालिटीमध्ये कुठेही त्यांचे कॉम्प्रोमाइज नाही आहे. जे काय सगळ्या गोष्टी आहेत ते बेस्ट क्वालिटीच्या वापरतात. आता हे एका वेळेला किती पीठ तुम्ही भाजता एका वेळेला?
4 किलोपर्यंत भाजून होतं.
अच्छा,
आमच्या भांड्यांची जी कॅपॅसिटी आहे ही आणि स्टोअर करायची कॅपॅसिटी 4 किलो.
हां, बरोबर, ओके,
आणि हा जो भांडं आहे खवा मशीनचं त्याची अजून एक अर्धा एक किलो असू शकते.
हां, बरोबर आहे, ओके
तर कढईमध्ये मॅन्युअली हाताचा वापर करून ते भाजणं आपण हे करतो.
ओके, बघितलं बघितलं,
त्या प्रकारे मी आता तुम्ही बघितलं असेल की मी झाऱ्या घेऊन उभा राहून मी ती भाजतो.
तुम्हाला भाजावं लागतं.
मित्रांनो, आता आजीबाईंच्या सूनबाई आहेत, ते आपल्याला बेसनचा लाडूची रेसिपी दाखवणार आहेत. तर चालू करा ताई तुमचं बेसनच्या लाडूची रेसिपी.
थोडंसं तूप टाकलं.
अच्छा, हे पण गाईचंच तूप आहे ना?
हो हो.
म्हणजे सगळे पदार्थ तुमच्या गाईच्या तुपात.
गाईच्या तुपातले. हो. हे आता बदाम क्रश केलेलं आहे.
हे काय आहे? क्रश बदाम.
हां, तो आपण थोडासा भाजून घेऊया.
अच्छा, ओके.
ओके.
अच्छा, हे मनुके आहेत.
हां, मनुके आणि थोडीशी चारोळी.
अच्छा, आणि चारोळी.
हां.
तुम्ही बघू शकता बेसनच्या लाडूमध्ये त्यांनी त्यांनी काय टाकलेलं आहे पूर्णपणे.
डन.
मित्रांनो, आता आपण बघणार आहोत डिंकाच्या लाडूची मेकिंग. तर बघू शकता हे इन्ग्रेडियंट्स आहेत. तर आजी आपल्याला सांगणार आहेत कोणकोणते प्रकारचे ते इन्ग्रेडियंट्स वापरतात त्या लाडूमध्ये. आजी सांगा जरा काय काय आहे हे?
हे सफेद डिंक आहे.
अच्छा.
हे चांगलं फुलतं आणि क्वालिटीला पण चांगलं असतं, म्हणून सफेद डिंकच आम्ही वापरतो.
हां.
हे तूप आहे, हा गाईचं तूप, खारीक पावडर, हा गूळ, सुकं खोबरं, तर काजूचे तुकडे वापरतो कारण ते बारीक करायचे असतात.
गाईचं तूप आहे. हां. अच्छा. बरोबर. बरोबर.
हा खजूर बिया काढून घेतलेला, हा साधा मनुका, हे बदाम.
बदाम आहे.
हां, एवढं मटेरियल डिंक.
अच्छा. डिंकाचा लाडू देणार ते.
हां
आणि हे तुम्ही आता मिक्सरला लावणार आणि त्याच्यानंतर मग काय प्रोसेस असते?
हां, भाजायचं.
भाजल्यानंतर मग वळणार.
हां हां.
अच्छा, म्हणजे हे कशासाठी उपयुक्त असतात जरा सांगता का?
आत्ता पाय आपले दुखतात किंवा कंबर दुखी असते तर डिंक खाल्लेलं चांगलं, म्हणून ते डिंकाचे लाडू बनवतात लेडीजसाठी.
हां. अच्छा. ओके ओके.
आणि डिलेवरी झालेल्या पण बाईला दूध हां चांगलं असतं, म्हणून ते डिंक लाडू.
डिंकाचे लाडू चालतात. ओके.
आणि आता थंडीचा सीझन आहे तर ते डिंक लाडू चांगले आहेत शरीराला आपल्या, सगळेजण खाऊ शकतात.
हां. अच्छा, शरीरासाठी उष्णता,
हां, उष्णतेसाठी.
शरीरात उष्णता मिळण्यासाठी.
हां.
ओके. तर आपण आता बघूया डिंकाच्या लाडवाची प्रोसेस काय आहे ती.
तर मित्रांनो, आता आपण लाडू आजींच्या व्यवसायाबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत. तर दादा, कधीपासून सुरुवात झाली या व्यवसायाची आणि कशी कल्पना आली या लाडूच्या व्यवसायात उतरण्याची?
ते 2007 पासून तुम्ही पकडू शकता.
अच्छा.
हिने चालू केलेलं आहे आणि तेव्हा ती मेथीचे लाडूच बनवायची गरोदर बायकांच्या डिलिव्हरीसाठी.
अच्छा.
मग बऱ्याच लोकांकडनं तिने रेसिपीज गोळा केल्या, कोणाचे लाडू किती छान वाटतात. हिच्या मैत्रिणींचा बराच असा ग्रुप आहे, सिफेसला वगैरे पण ही जाते, सत्संगमध्ये जाते.
अच्छा.
बरंच हिची नेटवर्किंग एरिया हिचा खूप चांगला आहे.
ओके.
मग त्या बायकांमधनं त्यांनी ती रेसिपी हे केली आणि मग एक कलेक्टिव्हली तिने ती एक फायनल केली की बाबा ह्याच रेसिपीचे लाडू, हो, ह्याच रेसिपीचे लाडू आमचे लोकांना आवडायला लागले.
ए बाबा, अशा प्रकारे पाहिजेत. ओके.
आणि मी जेव्हा ऑफिसवरनं यायचो तेव्हा ती बसून लाडूच वळताना दिसायची आणि तुपाचा खूप वास असायचा.
<laughs>
तर त्यावेळेला मला पण ते थोडं बॉदरसम व्हायचं की अरे, म्हणजे तिला काय वेळच नाही मिळत आहे स्वतःसाठी किंवा बाकीच्या काय गोष्टी करण्यास.
हां. अच्छा.
तर मी म्हटलं माझ्याच घरातनं ही गोष्ट चालू आहे लाडूची, तर आपण त्याच्यात का प्रयत्न करू नये.
बरोबर.
आणि कोविडनंतर आम्ही स्वतः, मी, माझी वाईफ आहे, आम्ही जॉबला जायचो आणि मग तिथे ऑफिसमध्ये आम्ही पब्लिसिटी सुरू केली की कोणाला मेथीचे लाडू.
येस.
तेव्हा आम्ही 5 ते 7 लाडूंपासून सुरुवात केलेली, म्हणजे मेथी, नाचणी, मूग, बेसन, रवा असे 5-7 लाडूंची ती रेंज होती.
अच्छा.
तर सगळ्यांना वाटायचं की आम्हाला दिवाळीपुरताच मिळतील. तर आम्ही सगळ्यांना तेच सांगतो की आमचे 12ही महिने तुम्ही लाडूचा आस्वाद घेऊ शकता.
म्हणजे आता पण चालूच आहे तसंच?
हो हो हो, 12ही महिने.
म्हणजे सुरुवात केली तेव्हा 5 ते 7 लाडूंच्या ह्याच्यावर होते,
5 ते 7 लाडू प्रति महिना असे कोणी दिले तर.
म्हणजे डिफरंट टाइप्स ऑफ.
डिफरंट.
मग आता कुठल्या कुठल्या प्रकारचे सध्या आहेत आपल्याकडे, म्हणजे किती प्रकारचे?
आता तरी या याच्यामध्ये तरी 17 प्रकारचे आम्ही लाडू रेंज वाढवलेली आहे.
बापरे. <laughs> अच्छा.
आणि काही मेन गोष्टी ज्या आहेत त्या आमचीच रेसिपी आहे.
हां.
लोकांना विचारून, तुमच्यासारखे जे कस्टमर असतात, चोखंदळ असतात, ज्यांना नॉलेज आहे, अनुभव आहे, खाण्याची आवड आहे आणि हेल्थ कॉन्शियस पण असतात.
बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
मग तुम्ही सांगितलं आम्हाला की बाबा मला ह्या गोष्टींमध्ये, ह्या लाडूमध्ये मला हे इन्ग्रेडियंट्स हवेत.
ओके.
मग तसे आम्ही ते बनवून दिले. आम्ही मग ते टेस्टिंग आणि ट्रायलसाठी लोकांमध्ये वाटले, त्यांचा अनुभव घेतला, त्यांचा अभिप्राय घेतला.
अच्छा. ओके.
आणि मग ज्यावेळेला आम्हाला कळतं की बाबा ही जी रेंज आहे, हा जो मेनू आहे हा कंटिन्यू राहू शकतो, महिन्यामध्ये आम्हाला एवढा त्याचं व्हॉल्यूम ऑर्डर येते, मग आम्ही ती परमनंटली मेनूमध्ये ती ॲड केलेली आहे.
बरोबर आहे.
कस्टमाइज पण आम्ही बनवून देतो. आता एक कस्टमर आहे जो महिन्याला 2.5 किलो शुगर फ्रीचे लाडू घ्यायला त्यांनी चालू केला. त्याला गुळ पण नको आणि त्याला साखर पण नको. पहिली गोष्ट, मी सुद्धा एक हेल्थ कॉन्शियस, माझे घरचे सगळे तुम्ही बघाल तर एक आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांना खूप ती सवय आहे शिस्तबद्ध राहण्याची. त्याच्यामुळे आम्हाला साखर हा पर्याय कुठेच म्हणजे ठेवावासा वाटत.
म्हणजे समजा ऑर्डर आली तर तुम्ही कशी डिलिव्हर करता, कशा पद्धतीने? तुम्हाला जर ऑर्डर आली तर तुम्ही कसे कस्टमरपर्यंत पोहोचवता तुम्ही?
आम्ही कुरिअरसुद्धा करतो. दुसऱ्या दिवशी वगैरे एअर कुरिअरने आपण जर ऑप्शन तुम्ही चूज केला तर ते दुसऱ्या दिवशीसुद्धा पोचतो आणि विफास्ट वगैरे पण करतो. मोठी ऑर्डर असेल तर मी स्वतः जाऊन स्टेशनला देतो आणि USला वगैरे पण जाते, US, UK.
अच्छा, म्हणजे International पण तुम्ही डिलिव्हर करता?
UAE. हो. आताच रिसेंट आम्हाला एक अनुभव होता की एका बहिणीने भावासाठी, तिचा भाऊ USमध्ये कामाला आहे, तर त्यासाठी त्यांनी ऑर्डर सांगितलेली आम्हाला डिंकाचे लाडूसाठी आणि बाकीच्या काही गोष्टी. तर त्याचा पूर्ण आम्ही कुरिअरपासून तर पॅकेजिंगपासून तर तिने आम्हाला सांगितलेलं करण्यासाठी. मग आम्ही पूर्ण ते पोस्टने आम्ही ती डिलिव्हर केली आणि त्यांना ती टायमामध्ये मिळाली सुद्धा, त्यांना आवडले सुद्धा.
As it is.
ॲज it is ते राहील.
म्हणजे कुठल्या कंट्रीत गेलेले आहेत आतापर्यंत?
US, UK, UAE, Kuwait या ठिकाणी गेलेले आहेत आतापर्यंत.
म्हणजे बघू शकता मित्रांनो, लाडू आजींचे जे लाडू आहेत ते इंडियामध्ये नाही तर पूर्ण जे देशभरात फिरतायत लाडू. तर नक्की तुम्ही लाडू आजींना ऑर्डर द्या. छोटा होता व्यवसाय तो आता एवढा मोठा झालेला आहे, काय सांगाल?
मला पहिली काय अशी कल्पना नव्हती. तर माझ्या मुलाच्या मनात आलं, अक्षयच्या, की आपण लाडूचा बिझनेस करूया. पहिल्यांदा तो सुरुवातीला सुरुवातीला वैतागायचा, नेहमी लाडू करताना दिसायची. नंतर तो बोला, आपण लाडूच हे करूया. मग वेगवेगळे लाडू करत गेले मी पण. आणि मग आता मला एका दिवस नसेल करायला म्हणजे नसेल तर थोडा कंटाळा येतो, सवय झाली ती की आज लाडू बांधलेच पाहिजे कसले नाही कसले.
बरोबर आहे.
आणि रोजच्या रोज ऑर्डर येतेच, वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्यामुळे कोणाला कसले आवडतात, कोणाला कसले आवडतात. आणि हे मी मार्क केलं की आता आम्ही लाडू करायला लागल्यापासून म्हणजे किती लोक ती खातात. हा, पहिलं माहीत नसायचं ना की घेणार आहेत लोक.
बरोबर आहे.
आता रोज कोण ना कोण वेगळ्या वेगळ्या मागत असतं. माझा मुलगा देत असतो डिलेव्हरी, आम्ही बनवत असतो शेजारच्या
म्हणजे माणसांपर्यंत तुमचे लाडूंची जी ऍडव्हर्टायझिंग आहे ती झालेली आहे. तुम्हाला रोज रोज ऑर्डर येत आहेत.
हा.
प्रकारचे लाडू बनवतात ते जरा सांगा फक्त एक, म्हणजे एक छोटीशी लिस्ट सांगा. मोठी आहे लिस्ट, पण त्यापैकी एक म्हणजे कस्टमर लोकांची जास्त डिमांड असते त्या लाडूची, तेवढे सांगा आम्हाला.
पहिले तर मी एक हायलाईट करेन की आपले सगळे लाडू गाईच्या तुपातच आपण बनवतो. लाडूच्या मेनूबद्दल बोलायचं झालं तर मेथीचे आता आमचे 4 प्रकार झालेले आहेत. मेथी ड्रायफ्रूट ॲड करतो त्याला स्पेशल मेथी बोलतो, शुगर फ्री मेथी एक आहे आणि एक मूग मेथी. म्हणजे त्याच्यामध्ये काही लोकांना बेसन थोडं नको असतं, मग त्याच्याबदली बेसन स्किप करून आम्ही मुगाचं पीठ ॲड करतो. तर त्याच्यात तुम्हाला ड्रायफ्रूट ॲड करायचे असतील तर एक 100 रुपये आम्ही त्याची वेगळी एक्स्ट्रा कॉस्ट घेते. ते 4 मेनू त्याचे झाले मेथीचे फक्त. त्याच्यानंतर नाचणी, मूग, रवा, बेसन बायोटीनचे आम्ही बनवतो, हालिमचे बनवतो, मखानाचे लाडू बनवतो.
ओके.
अशा प्रकारे एक आमची पूर्ण रेंज तयार झालेली आहे.
अच्छा.
काळे तीळ, सफेद तीळ, शेंगदाणे, ओट्स, अळशी हे पण एक 17 प्रकारचे लाडू आम्ही बनवतो.
ओट्स.
अच्छा.
आणि ह्या दिवाळीपासून आम्ही फराळाचं सुद्धा एक रेंज आम्ही 12ही महिने लोकांना खायला मिळतील अशी तयार केलेली आहे.
अच्छा.
भाजणी चकली आहे, चिवडा आहे, पोहे चिवडा, मखाना चिवडा हवा असेल तर कोणी सांगू शकता. मक्याचा चिवडा आहे, खारी शंकरपाळी म्हणजे खुसखुशीत बोलतात, खारी म्हणजे सॉल्टी अशी नाही, तिखट गोड शंकरपाळी ती आम्ही देतो.
हां, तिखट. अच्छा.
तिखट शेव आहेत ते. पुरणपोळी कधी कोणाला हवी असेल, लोकेशन जसे येतात तर रिसेंटली आमची एक गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये ऑर्डर गेली, तिथे पुरणपोळ्या गेल्या.
अच्छा. बरोबर.
मोदकाचे पण आम्हाला ऑर्डर असते, बरेच कस्टमर आहेत ते ठराविक ते मोदकाची सुद्धा ऑर्डर देतात आम्हाला.
अच्छा. तर मित्रांनो, आता आपण एक तिसऱ्या लाडूकडे वळणार आहोत. त्याचं नाव आहे बायोटीनचा लाडू. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण आजीकडून जाणून घेणार आहोत. तर आजी, काय काय आहे मला सांगता?
हे अक्रोड आहेत,
हां.
या सूर्यफुलाच्या बिया आहेत, नाचणीचं पीठ आहे, अळशी, बदाम, काळा खजूर, भोपळ्याच्या बिया आणि हे तूप,
अच्छा. अच्छा. हां. भोपळ्याच्या बिया आणि तूप आणि असणार आहे
गूळ.
गुळ.
गूळ.
गूळ.
अच्छा.
हां, एवढं साहित्य.
ह्या बायोटीनच्या लाडूमध्ये जाणार आहेत.
हां
आणि हे म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट्स भाजून घ्यायचे आणि मग जी काय क्रश करणार त्याचं मग तुम्ही लाडू बनवणार आहात.
हां हां.
तर मित्रांनो बघू शकता लाडू आजींच्या घरी एक डॅशबोर्ड आहे. त्यांच्या ज्या काही ऑर्डर्स येतात त्यांना ते एका डॅशबोर्डवर ते लिहून ठेवतात, कोणते कोणते त्यांना लाडूच्या ऑर्डर्स आल्यात आणि कोणते कोणते प्रकार त्यांना कस्टमाइज करायचे आहेत किंवा त्यांना बघू शकता हा ॲरो केलेला आहे त्यांनी एक डिंकाचा लाडू, त्याच्यामध्ये त्यांना गूळ कमी हवा आहे, सुकं खोबरं कमी हवं आहे, हे सगळं ते मेन्शन करून ठेवतात जेणेकरून त्यांना लाडू बनवताना ते लक्षात राहू दे आणि त्याप्रमाणे ते लाडू बनवतात. तुमचे लाडू तर आम्ही घेतले, तर समजा आपल्याला एक घरात ठेवायचे असले किती दिवसापर्यंत ते टिकतात चांगल्या प्रकारे?
हो. एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्हाला ठेवावे लागतील. आमची डिलेवरी तर आम्ही प्लास्टिकच्या बॉक्समधूनच तुम्हाला देतो.
अच्छा.
एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्हाला तुमच्या सवडीप्रमाणे ते शिफ्ट करावे लागतील. मग ते 3 ते 4 आठवडे चांगले रूम टेम्परेचरवर ठेवावे लागतील, त्याला कुठलंही मॉइश्चर वगैरे लागलं नाही पाहिजे.
अच्छा. अच्छा.
3 ते 4 आठवडे ते ऑलमोस्ट राहतातच, कारण आता बाहेरगावी पण जातात, तर त्यावरनं एक आपण गेसअप करू शकतो की तिथे पण ते छान राहतात.
राहतात. हो.
असं म्हणजे एक उष्ण प्रदेश UAE त्या साईडला पण आणि एक थंड प्रदेशात US UKमध्ये पण जातात ते.
म्हणजे 3 ते म्हणजे मॅक्स टू मॅक्स 1 month पर्यंत राहतो.
1 मंथपर्यंत राहतील. हो, एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवावे लागतील आणि रूम टेम्परेचरला.
ओके, एअर टाईट कंटेनरमध्ये. हो. मित्रांनो, लाडू आजींच्या जे ऑर्डर्स होत्या त्यापैकी 3 ऑर्डर्सचे त्यांनी जे लाडू होते ते पूर्णपणे कंप्लीट केलेले आहेत, बघू शकता. एक आहे हा बायोटीनचा लाडू, नंतर आहे हा बेसनचा लाडू आणि हा आहे डिंकाचा लाडू. त्यापैकी मी 3 लाडू घेतलेले आहेत आणि मी तिन्ही लाडू टेस्ट करणार आहे आणि कशी टेस्ट आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी पहिला घेतो डिंकाचा लाडू. तो नॉर्मली ज्या प्रेग्नन्सीच्या वेळी महिला वापरतात, तर मी टेस्ट करतो आणि कसा आहे तुम्हाला सांगतो. खूप छान. हो हो. तर मित्रांनो बघू शकता पूर्णपणे त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पूर्णपणे भरलेले आहेत आणि जो तुपाचा जो हे येतो सुगंध तो खूप छान येतोय. खाताना तुम्हाला जो क्रंच आहे ड्रायफ्रूट्सचा तो पूर्णपणे येतोय. पूर्णपणे ड्रायफ्रूट्स आहे आणि डिंक आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. तर मी आता जो बेसनचा लाडू आहे तो पण मी टेस्ट करणार आहे. लाडू आजींकडे एक गोष्ट नक्की आहे की त्यांच्याकडे तुपाचं कुठलाही म्हणजे असं कमी प्रमाण नाही, एकदम मनसोक्त तूप वापरलं जातं, ड्रायफ्रूट्स वापरले जातं. प्रत्येक जो लाडू आहे त्याच्यामध्ये तूप आणि ड्रायफ्रूट्स हे आहेतच. तर मी आता बेसनचा लाडू टेस्ट करणार आहे. हो हो हो, डिलिशियस. जे मगाशी आम्ही बघितलं बनवताना त्याच्यामध्ये त्यांनी थोडासा रवा टाकलेला होता. तो टाकण्याचं कारण हेच होतं की जो बेसनचा लाडू आहे तो नुसता बेसनमध्ये बनवला तर तो तुमच्या तोंडाला जाऊन चिकटू शकतो, त्यामुळे तो लाडू कुठल्याही प्रकारे चिकटत नाही माझ्या तोंडामध्ये, एकदम स्मूथ लागतोय आणि काजू बदाम याचा जो क्रंच आहे तो पण मला येतोय, खूप छान. आणि तुम्ही जे लाडू आहेत ते तुम्ही कस्टमाइजसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जर कमी गोड खायचं असेल तर तुम्ही कमी गोड खाऊ शकता. ड्रायफ्रूट्स किंवा जे काय असेल ते तुम्ही ॲड ऑनसुद्धा करू शकता त्यांच्याकडून. तर मी आता तिसरा जो लाडू आहे तो पण मी टेस्ट करणार आहे. हा आहे बायोटीनचा लाडू. हा थोडासा जे हेल्थ कॉन्शियस आहेत त्यांच्यासाठी आहे. जर कोणाचे हेअरफॉल वगैरे होत असतील त्यांनासुद्धा हा एक इफेक्टिव्ह लाडू आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी भरपूर वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत, तो पण मी टेस्ट करतो आहे. सूर्यफुलाच्या बिया, परत भोपळ्याच्या बिया, असे वेगवेगळे आणि काजू बदाम ते तर आहेतच. तर मी बघतो कसा लागतोय हा.
बघू शकता जवस त्याचा ते पण आहे याच्यामध्ये. खूप छान, कारण ह्या ऑर्डरला मी बघितलं, ही जी ऑर्डर होती त्याला त्या कस्टमरने सांगितलं होतं की थोडंसं आम्हाला गोड कमी हवं आहे आणि एक्झॅक्टली तो लाडू तसा बनलेला आहे. त्याच्यामध्ये जे काही इन्ग्रेडियंट्स टाकलेले होते ते पूर्णपणे मला लागत आहेत तोंडामध्ये आणि हा खूप हेल्दी लाडू आहे. तर तुम्हाला <clears throat> ऑर्डर द्यायची असेल तर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये अक्षयचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्ही 15च्या वर वेगवेगळ्या डिफरंट टाईप्स ऑफ लाडू तर आहेतच, त्याचबरोबर त्यांच्याकडे 12ही महिने जो दिवाळीचा फराळ असतो तो अवेलेबल होतो आपल्याला. तर पूर्णपणे तो शुद्ध गाईच्या तुपामध्ये असतो. तर हे आहे गाईचं तूप आणि त्यांच्याकडे जर तुम्ही कस्टमाइज करायचं असेल तर ते देशी गाईच्या तुपामध्ये सुद्धा बनवलं जातं. तर मित्रांनो, ही बघितली तुम्ही लाडू आजींची फॅमिली, ते पूर्णपणे हा लाडूचा व्यवसाय रन करत आहेत. आणि आपण लाडू आजींचे जवळजवळ 3 लाडूंची रेसिपी बघितली, त्यांच्याकडे 15पेक्षा जास्त लाडूंची टाईप्स ऑफ लाडू आहेत. तर तुम्हाला जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर अक्षय भाऊंचा नंबर मी खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपण जी सिरीज नवीन चालू केली होती घरचा स्वाद म्हणून, त्याच्या पहिल्या व्हिडिओला खूप प्रेक्षकांनी प्रतिसाद चांगला दिलेला आहे. मला खूप इन्स्टा पेजवर खूप चांगले चांगले मेसेज येत आहेत. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आम्ही नक्की तुमचा व्हिडिओ पण आम्ही कव्हर करू. तर तुम्हाला असेच फूड रिलेटेड व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हे लाडू तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की सांगा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.